या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा, घटना, पात्र आणि ठिकाणं ही पूर्णपणे काल्पनिक किंवा लोककथांवर आधारित आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी यांचा संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी तयार केली आहे. आमचा उद्देश कोणताही अंधविश्वास पसरवणे, भीती निर्माण करणे किंवा प्रत्यक्ष घटनांबद्दल चुकीची समज निर्माण करणे नाही. हा कंटेंट 16 वर्षांवरील प्रेक्षकांसाठी योग्य आहे.
नमस्कार. आजच्या धावपळीच्या युगात नाईट शिफ्ट ही खूप सामान्य गोष्ट झाली आहे. पण कधी विचार केलाय का की जेव्हा अख्खं शहर झोपलेलं असतं, तेव्हा काही अदृश्य शक्ती जाग्या होतात? आजची ही प्रोफेशनल हॉन्टिंग केस आहे एका कॉल सेंटर कर्मचाऱ्याची, ज्याने एका अशा व्यक्तीचा फोन उचलला जिचं अस्तित्व या जगात उरलंच नव्हतं. अमित पुण्याच्या एका मोठ्या बीपीओमध्ये काम करायचा. त्याचं काम होतं परदेशी ग्राहकांचे प्रॉब्लेम सोडवणं. रात्रीचे 2 वाजले होते. ऑफिसमध्ये फक्त 5-6 लोक होते, तेही लांब लांब बसलेले. एसीचा थंडावा आणि सर्व्हरचा तो सतत येणारा आवाज, अमितला थोडा कंटाळा आला होता. इतक्यात त्याच्या कानात एक बीप वाजली. एक कॉल आला होता. अमितने नेहमीप्रमाणे प्रोफेशनल आवाजात विचारलं, "Hello, how can I help you today?" पण पलीकडून काहीच आवाज आला नाही. फक्त एक दीर्घ श्वास ऐकू येत होता, जणू कोणीतरी खूप दमातून बोलण्याचा प्रयत्न करत होता. अमितने पुन्हा विचारलं, तेव्हा एका वृद्ध महिलेचा थरथरणारा आवाज आला. ती मराठीत बोलू लागली, "बाळा, मला खूप थंडी वाजतीये. इथे खूप काळोख आहे. मला बाहेर काढा." अमित गोंधळला. हे तर इंटरनॅशनल प्रोसेस होतं, मग मराठीत कोण बोलताय आणि कंपनीच्या सिस्टममध्ये हा कॉल कसा काय आला? अमितने विचारलं, "काकू, तुम्ही कोण बोलताय आणि तुमचा पत्ता काय आहे?" ती महिला फक्त रडत होती. ती म्हणाली, "माझ्या घराला आग लागलीये. मी बाथरूममध्ये अडकली आहे. बाहेरून दरवाजा उघडत नाहीये." अमितला वाटलं की चुकून कोणीतरी इमर्जन्सी कॉलऐवजी इथे फोन केलाय. तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. तब्बल 20 मिनिटं तो तिच्याशी बोलत होता, तिला धीर देत होता. अमितचा मॅनेजर त्याच्या जवळ आला आणि विचारलं, "अमित, कोणाशी बोलतोयस? तुझा कॉल तर म्यूटवर आहे आणि स्क्रीनवर कोणताच नंबर दिसत नाहीये." अमितने हेडसेट बाजूला केला आणि म्हटलं, "सर, एक वृद्ध महिला मदतीसाठी ओरडतीये. तिच्या घराला आग लागलीये. हा बघा कॉल टायमर." मॅनेजरने स्क्रीनकडे पाहिलं. स्क्रीनवर लिहून आलं होतं, "Internal call from extension 404." अमितचा चेहरा पांढरा पडला. Extension 404 हे त्या केबिनचं होतं जे गेल्या 5 वर्षांपासून बंद होतं. का? कारण 5 वर्षांपूर्वी त्याच केबिनमध्ये काम करणाऱ्या एका महिलेच्या घरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती आणि ती बाथरूममध्ये अडकून मृत्युमुखी पडली होती.
जेव्हा अमितने त्या महिलेचा फोटो पाहिला, तेव्हा त्याचे पाय लटलट कापायला लागले. तीच ती महिला होती जिचा आवाज त्याने फोनवर ऐकला होता. सर्वात भयानक गोष्ट म्हणजे कॉल संपताना त्याच्या सिस्टीमवर एक मेसेज आला, "मदत केल्याबद्दल धन्यवाद." अमितने दुसऱ्याच दिवशी तो जॉब सोडला. मित्रांनो, कधीकधी आपण ज्यांना तांत्रिक बिघाड समजतो, ते खरंतर एका दुसऱ्या जगातून आलेले संकेत असू शकतात. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला? तुमच्या ऑफिसमध्येही अशी एखादी बंद खोली किंवा शापित केबिन आहे का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात.
कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या रहस्यासाठी तयार रहा.